त्यामुळे बोलण्यास उभा राहिलो. जसं बच्चूभाऊ म्हणतात की समाज या विषयावर मी बोलत नाही, तसं माझाही स्वभाव आहे. जातीच्या आणि या सगळ्या विषयावर मी शक्यतोवर भाष्य टाळतो, शक्यतो त्याच्या वादामध्ये कधी जात नाही. हा माझा मूळ स्वभाव. पण शेवटी राजकारण आहे, राजकारणामध्ये हे विषय घ्यावेच लागतात. आणि आता सभागृहात हे काय चालू अध्यक्ष महोदय, प्रत्येक जण या विषयाच्या आडमध्ये माझा मतदारसंघ सेक्युअर्ड कसा होईल, सुरक्षित कसा राहील याचा अभ्यास करून भाषण करताय. तेच चाललं अध्यक्ष महोदय. भाषण मी पास कालपासून ऐकतोय. मग माझ्या मतदारसंघामध्ये या जातीची जनसंख्या किती आहे, कोणत्या कोणत्या जाती आहेत, कोणाचं नाव घेतलं तर माझं पोट भरेल, माझी आमदारकी टिकेल, याच अभिनिवेशामध्ये याच राजकीय पार्श्वभूमीतून आता हे भाषण चालू झालेले आहे, सरळ सरळ. त्यामुळे कोणाला काही पडलेलं नाही आहे. मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, हे आरक्षण, ते आरक्षण काही पडलेलं नाही आहे. कोणत्या समूहाला मी ऍड्रेस केलं तर माझं राजकीय भविष्य चांगलं राहील, याच पद्धतीनं प्रत्येक जण या या सभागृहामध्ये ऍड्रेस करतो अध्यक्ष. आणि हे सगळ्यात घातक या महाराष्ट्रासाठी आहे. सगळ्यात घातक जर असेल तर स्वतःचा राजकारण पाहण्यासाठी, स्वतः राजकारणात टिकण्यासाठी या जातींचा, या समूहांचा, या प्रस्तावाचा उपयोग करणे हे अतिशय महाराष्ट्रातील घातक असं चालू आहे अध्यक्ष महोदय. असं माझं स्पष्ट मत आहे. मी बोलणार नव्हतोच, माझ्या आई वडिलांनी जात मला कधी शिकवलीच नाही लहानपणापासून. मग आता मी पण जातीचे नाव घेऊ शकतो, कारण माझ्या मतदारसंघात ते आहेत की मी लहानपणी भोई समाजात राहिलो, चांभार समाजात राहिलो, बौद्ध समाजात राहिलो, माळ्यामध्ये राहिलो, कोळ्यामध्ये राहिलो. खुश होतील की नाही की आमदार साहेबांना आपल्या जातीचा उल्लेख सभागृहात केला. त्यामुळे आमदार साहेब आपले आहेत. या अभिनिवेशनातून आपण भाषण करतो, प्रबोधन म्हणतो आणि त्याच्यामध्ये आपला हेतू साध्य करतो. मला वाटतं हे सुद्धा लोक पाहत असतात. बदमाश कोण आहे ज्याचं त्याला माहित. प्रत्येक जण बदमाश आहे का? लोकप्रतिनिधी त्यानं स्वतःचं चिंतन करावं की मी बदमाश आहे, त्यांनी राजकारणातून बाहेर व्हावं. आणि ज्याला खऱ्या अर्थानं सेवा करण्याची आवश्यकता आहे, वाटतं की मी सेवा करण्यासाठी या राजकारणात आलो, त्याने राजकारणात थांबावं. आमच्या आई वडिलांना आम्हाला सेवा करण्यासाठीच पाठवलं, बदमाशगिरी करण्यासाठी पाठवलेलं नाही राजकारणामध्ये. त्यामुळे मी काही चिवत्या पण नाही आणि स्वतःला मी म्हणणार पण नाही.
उगीच या विषयाच्या आडमध्ये वेगवेगळे हेतू साध्य करण्याचा प्रयत्न होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. काहीच नाही हो, साधा आहे. मी जेव्हा एक आणि मी आज माझं भाषण जे आहे मी बोलणार नव्हतोच, शंभर टक्के बोलणार नव्हतो. माझ्याच मतदारसंघातल्या माझ्या बऱ्याचशा लोकांचे भाऊ बोलूच नका या विषयामध्ये. इकडून बोललं का हा नाराज आणि तिकडून बोललं का तो नाराज. कशाला अंगावर घेत आहे? मग कोणीच अंगावर घ्यायचं नाही तर मग करायचं कोणी काय? हा एक प्रश्न आहे. आणि सगळेच आता संत महात्म्यांच्या भूमिकेमध्ये भाषण करतायत, त्यामुळे मला असं वाटतं की मी पण माझं ओरिजिनलच भाषण करावं. मराठा आरक्षण असेल, आता कुणबी आणि मराठा असं कोण व्यक्ती आहे महाराष्ट्रामध्ये की ज्याला कुणबी कोण आहे माहित नाही किंवा मराठा कोण आहे माहित नाही किंवा मराठा ही जात आहे की नाही माहित नाही, मराठा ही संज्ञा आहे, मराठा ही जात नाही हे माहित नसणार असं कोण आहे महाराष्ट्रामध्ये? पण सत्य बोलायचं नाही हे सगळ्यांनी जर ठरवून घेतलं की सत्यच बोलायचं नाही. मला वाटतं मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, व्हीजेएनटी असेल, धनगर समाजाचे प्रश्न असतील, कोळी महादेवाचे असतील, सगळ्यांचे. पण ज्या दिवशी राजकीय नेते स्पष्ट वास्तविकतेनं आणि खरं बोलणं शिकतील त्याच दिवशी या जाती जातीतले भांडणं थांबतील. शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण खूप बोलतो की शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतकरी सुखी झाला बरं राजकारणाचे भांड आरक्षणाचे भांडणं लागणार नाहीत, कारण सगळ्या जातीमध्ये शेतकरी आहेत. असं कोणाला वाटतं या सभागृहामध्ये शेतकरी सुखी नाही झाला पाहिजे? असं कोणाला वाटतं की मराठ्यांना आरक्षण दिलं नाही पाहिजे? असं कोणाला वाटतं की ओबीसीचं आरक्षण काढलं पाहिजे? असं कोणाला वाटतं की मराठ्यांना आरक्षण ओबीसीत दिलं पाहिजे? सगळ्यांना सत्यता करते आहे. कोणता पक्ष असा आहे या महाराष्ट्रामध्ये की तो म्हणतो की नाही मराठ्यांना ओबीसीत सरसकट आरक्षण द्या, असा एक तरी पक्ष आहे का? असा एक तरी नेता इथं आहे का? प्रत्येक जणाची भूमिका काय? प्रत्येक जणाची भूमिका काय की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजेच पण ओबीसीत नको, हीच भूमिका आहे ना? असं कोण आहे इथं? आहे कोणाची ताकद की सरसकट कुणबी सर्टिफिकेट देऊन मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्या असं म्हणणारा कोण इथं आहे? मग जर हे सगळ्यांना माहिती आहे तर मग का कोणी बोलत नाही?
का दोन चार व्यक्तीवरच फक्त आरोप होत राहतात? का दोन चार व्यक्तीलाच फक्त टार्गेट केलं जातं महाराष्ट्रात? मी म्हणून राजकीय भाषण करणार नाही बच्चू भाऊ, कारण मी कोणाचं नाव घेणार नाही. टार्गेट कोणाला केलं जातं, का केलं जातं, कशा पद्धतीने केलं जातं, हे सगळं महाराष्ट्र पाहतोय. आणि म्हणून सत्य आपण बोलतच नाही. सगळ्यांना माहिती आहे की मराठ्यांना जर एखाद्या पक्षानं, म्हणजे शिवसेना असो, उबाठा गट असो, शिंदे साहेबांचा आमची शिवसेना असो, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी, सगळे पक्ष किंवा पक्ष, कोणीही असं म्हणत नाही की सरसकट कुणबी जात सर्टिफिकेट देऊन त्यांचा समावेश मराठ्यांचा ओबीसीत करावा. कोणी मायकाला आलं नाही असं म्हणणार. तरी समाज पेटतोय, तरी समाज तीच मागणी करतोय. का आपण समाजाला समजून सांगत नाही? का सांगत नाही? आपण खूप प्रबोधनकार आहोत. का आपल्यावर अविश्वास निर्माण झाला? का झाला? कारण आपण कधीच या महाराष्ट्रामध्ये सत्य बोललो नाही. ना आरक्षणासाठी सत्य बोललो, ना शेतकऱ्यांसाठी सत्य बोललो, कधीच नाही बोललो. प्रत्येकाला माहिती आहे की आरक्षण हे मराठ्यांना द्यायचं असेल तर त्यांना पन्नास टक्केच्या वर वेगळी कॅटेगरी करूनच द्यावं लागेल. कारण सरसकट कुणबी म्हणून द्यायचं म्हटलं तर ओबीसी समाज अंगावर येईल, मग माझं राजकीय गणित बिघडेल, माझ्या मतदारसंघातलं बिघडेल, माझ्या पक्षाचं बिघडेल. सगळं हातचं राखून प्रत्येक जण बोलताय, प्रत्येक जण. आमचे बाबा चालले आता, काल बाबाचं भाषण मी सुंदर ऐकलं, खूप खूप ऐकलं. किती मोडतोड करून पद्धतशीर त्यांनी राजकीय भाषण केलं. आता उहापोह का नाही का नाही मला राजकीय भाषण करायचं नाही, नाही तर प्रत्येक विषय मलाही माहित आहे तुम्ही काय काय बोलले ते.
नाना पटोले.
आणि म्हणून मराठा आरक्षणाचा विषय असेल, आज महाराष्ट्र पेटतोय, आपण कधी चिंतन करत नाही. शेतकऱ्यांचा विषय मी एक वेळेस बच्चूभाऊ सभागृहात स्पष्ट बोललेला आहे.
आता अमीन पटेल अमीन पटेल येतील.
एक वेळेस स्पष्ट बोला बरं सगळेजण की शेतकऱ्यांना इतका भाव दिला पाहिजे, इतकं असं केलं पाहिजे.
याच्यानंतर अमीन पटेल.
मग लगेच दुसरा विषय येतो, खाणाऱ्यांचं काय, खाणारे किती, आपली परिस्थिती काय झालेली आहे.
थोरात साहेब, थोरात साहेब.
आपण सोयाबीन पिकवतो, मग कापूस पिकवतो, दोन्ही तर खातच नाही आपण. मग आपल्याला गहू बी विकत आणावं लागते, मोहरी बी आणावं लागते, तूर बी आणावं लागते, जिरं बी आणावं लागते, मसाले आणावं लागतं, सगळं बाहेरून विकतच घ्यावं लागतं. मग त्याचे भाव वाढले की आपली जीवार येते, आपले भाव नाही वाढले की आपली जीवार येते. याचं कुठेतरी कॉम्बिनेशन जुळवाच लागेल. आणि हे सगळ्यांना समजतं, यातले मार्ग काय आहेत तेही समजतं. पण उगीच आपण शेतकऱ्यांनी नागवतो. एक तरी नेता शेतकऱ्यांबद्दल स्पष्ट बोलला का मला सांगा. कसं तुम्ही एका नेत्यानं मला एक एक समजून सांगावं. निर्यात बंदीवर बोलतो आपण, आयात बंदीवर बोलतो. काल कांद्याचा विषय आला, किंवा निर्यात बंदी लावली म्हणून कांद्याचे भाव पडले. कांदे पिकवणारे आपण दोन टक्के लोक, जे खऱ्या अर्थानं पोचतो आपण सगळ्यांना, खाणारे अठ्ठ्याण्णव टक्के झाले. पहिले आता जर काढत बसलो आपण शेतकऱ्याची, तर मी पण लहानपणापासून गरिबीतूनच आलेला आहे, सोन्याचा चम्मच घेऊन तर मी पैदा झालो नाही, परंतु लहानपणाची मी शेती पाहिलेली आहे. दोन एकर शेती होती माझ्याकडे. भास्करराव भाषण करून निघून गेले. आमच्यात हिंमत आहे जगण्याची आणि जगवण्याची. दोन एकर शेतीमध्ये आम्ही बघितलेलं आहे, एक मोरीचं तास लावायचे बच्चू भाऊ, एक जिऱ्याचं, एक आपलं ते काय तीळ, एक असं, असे दोन चार पाच सहा दहा पदार्थ जे आपल्याला वर्षभर आपलं घर चालू शकतात, अशा सगळ्या गोष्टीची तरतूद करून उर्वरित विकायचं. त्यामुळे विकत घ्यायचं काम नाही पडायचं बाहेरून. आज आज तर एक आपण काय पिकवतो, नगदी कापूस खाणार आपण, खायच्या गोष्टी सगळ्या बाजारातून विकत घ्यावं लागतात, आणि मग त्याच्या अव्वाचे सव्वा भाव चालले, तेलाचे भाव कुठं, मग आपण तिकडेही ओरडतो आणि इकडेही ओरडतो. आणि तसंच आरक्षणाचं आहे, सगळ्यांना माहिती आहे की नाही? असं कोण आहे माईकालाल की जो म्हणतो की सरसकट कुणबी म्हणून सर्टिफिकेट देऊन सगळ्या मराठ्यांचा महाराष्ट्रातला एकदम एक मराठ्यांचा यामध्ये समावेश करा ओबीसीत? कोणी नाही म्हणत. अच्छा, ही तुमची मागणी आहे की सगळ्यांना, सगळ्या मराठ्यांना महाराष्ट्रातल्या कुणबी सर्टिफिकेट देऊन त्याच्यामध्ये टाकावं ओबीसी मध्ये, टिकणार आहे? अहो, तर मग आता तुम्ही मुख्यमंत्री झाले की टिकेल, आमच्या शुभेच्छा आहेत. तेच मागच्यासारखं मजाकच्या गोष्टी नाही आहेत. हे टिकणार नाही हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे आणि सगळं सगळं सगळंच माहिती आहे. कोणी खरं बोलत नाही, कोणी खरं बोलत नाही, सगळ्यांना माहिती आहे. धनगर समाजाचंही माहिती आहे. धनगर
खाली बसून सदस्यांनी बोलू नये, खाली बसून सदस्यांनी बोलू नये. कुठे कुठे साहेब,
नाही नाही चालू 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 भास्करला ऐकतो मी, भास्कर ऐकतो, भास्कर हा
कुठे साहेब, सन्माननीय कुटे साहेब, एक मिनिट. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
ओके. माझं फक्त मी काय आता याच्यावर जाणार नाही, मी फक्त दोन चार सूचना करणार आहे. आरक्षण कसं द्यायचं ते बघा, सगळ्यांमिळून बघा. मी तुमचं नावच नाही घेतलं बच्चू भाऊ, मला माहिती आहे तुमचं नाव घेतलं की तुमची गडबड होईल, माझी गडबड होईल, दोघांच्या गडबड होतील, एकाच्यात नाही होणार, दोन्ही गडबड होतील. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी काही याच्यामध्ये राजकीय भाषण करणार नाही. आरक्षण कसं द्यायचं सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे आरक्षण कसं मिळणार आहे हेही सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आंदोलन का पेटते आहे हेही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे याच्या खोलात जाणार नाही. माझे दोन तीन विषय आहेत. मी जेव्हा आणि स्पष्टच सांगतो, जेव्हा प्रदेश कार्यकारिणीची आमची भारतीय जनता पार्टीची मिटिंग झाली त्यात माझं भाषण झालं. मी त्यावेळी ओबीसी मंत्री होतो.
मी त्यामध्ये एक माझं स्पष्ट, एवढ्या स्टेजवरही मी स्पष्ट बोललो होतो की मला हे आवडत नाही. त्यावेळेस ओबीसी हॉस्टेल जे आहेत ना, हे ओबीसीसाठी सेपरेट हॉस्टेल करा, मराठ्यांसाठी सेपरेट हॉस्टेल करा, आणि घोषणा झाल्या. मी पण मंत्री होतो, मी पण घोषणा केली, हा छत्तीस, त्यावेळेस छत्तीस केले होते ओबीसीसाठी हॉस्टेल. पण माझ्या भाषणामध्ये मी डायरेक्टली हेच बोललेलं आहे की मला हे बिलकुलही न रुचणारी गोष्ट आहे, कारण ओबीसी वेगळ्या हॉस्टेलमध्ये राहतील, मराठा वेगळ्या हॉस्टेलमध्ये राहतील, एस सी वेगळ्या हॉस्टेलमध्ये राहतील, आदिवासी वेग, तर तुम्ही समाज तर विभागूनच टाकताय ना वेगवेगळ्या हॉस्टेल करून. मी त्यावेळेस माझ्या भाषणात बोललो होतो प्रदेश कार्यकारिणीत की कोणत्याही जातीचं हॉस्टेल करा, पण त्यामध्ये सगळ्या कॅटेगरी ठेवा. जर मराठा समूहाचं जर तुम्हाला हॉस्टेल करायचं असेल, पन्नास टक्के मराठा समूहाचे विद्यार्थी ठेवा, वीस टक्के ओबीसी ठेवा, दहा टक्के एस सी ठेवा, दहा टक्के एस टी ठेवा, मुस्लिम ठेवा. कारण समतेचा आणि सगळ्या आम्हाला. आणि बच्चूभाऊ, आता तुम्हाला एक अजून सांगतो, मी मागासवर्गीय हॉस्टेलवर शिकलेला विद्यार्थी आहे, एस सी हॉस्टेल, दलित हॉस्टेलवर. त्यामुळे तुमच्यासारखाच मी पण आहे. मी दलित हॉस्टेलवर दोन वर्ष मी शिक्षण घेतलेलं आहे हॉस्टेलमध्ये. त्यामुळे माझ्यावर संस्कार जे आहेत ते त्याच पद्धतीचे असणार. म्हणून माझी भावना आहे की वेगवेगळ्या वेगवेगळ्या हॉस्टेल केल्यापेक्षा एकच करा ना, पाचशेचं करा आणि त्याच्यामध्ये सगळ्या कॅटेगरीच्या मुलांना प्रवेश द्या, जेणेकरून एक चांगला समाज हा घडवला जाईल या महाराष्ट्रामध्ये.
बाळा येणारच नाहीत बाळासाहेब थोरात सात वाजेपर्यंत. आज
तुम्हालाही पुढे का जाऊ देत नाही मलाही कळलं आज.
आणि असं आरक्षणाचं.
आपण असेच बोलत राहिलो, आपण इथंच राहणार. दैवाने हसण्याचा विषय नाही. आज मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, कोळी समाज असेल, सगळे आपल्याकडे पाहतायत की विधानसभेमध्ये कोण काय भाषण करते, याच्यातून आम्हाला काय नाही मिळणार आहे, कुठं पुढे नेणार आहेत, काय करणार आहे, महाराष्ट्राचं वाटोळं करणार आहेत की चांगलं करणार आहे, सगळे समाज पाहतायत. धनगर समाजाचा विषय असेल, आज कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलेला आहे, त्याच्यावर निर्णय येतोय पण त्याच्यावर हिअरिंग आहे, तिथं काय रिझल्ट लागलोय, धनगर समाज तिकडे पाहतोय. धनगर समाजासाठी मी जेव्हा ओबीसी मंत्री होतो भास्करराव, त्यावेळेस तेरा जी आर काढले मी. ठीक आहे, मला शेवटी कमी संधी मिळाली, त्या पिरियडमध्ये तेरा जी आर मी काढले. दुर्दैवान मी कोणा ठिकाणी काढून दोन अडीच वर्ष त्याच्यावर एक रुपया मिळाला नाही, दुर्दैवान. कोणाचा त्याच्यात दोष आहे मी मानणार म्हणणार नाही. पण आता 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 तरी कमीत कमी त्याच्यावर त्या तेरा जी आर नुसार जे आदिवासींच्या फॅसिलिटी आपण धनगरांना द्यायचं कबूल केलं, जी आर मी काढले, त्याच्यावर तरी आता कमीत कमी निधी देऊन त्यांचाच मार्ग मोकळा करा.
ओबीसीसाठी आपण सारथी होती, मी असताना महाज्योती काढली, महाज्योतीला सुद्धा सारथीप्रमाणे निधी द्या, सारथीलाही द्या, महाज्योतीलाही द्या, बार्टीलाही द्या. अजून एक अमृत योजना आपण काढलेली आहे जी सर्वसामान्य लोकांसाठी आहे, अप्पर कास्टसाठी, त्यांनाही निधी द्या. पण माझं तर म्हणणं पहिलं तेच आहे की सगळ्या एकत्र का नाही करत आपण? सर बार्टीमध्ये गेलं का तिकडे त्याच समाजात. आता बस एक आरक्षण अजून एक सांगतो, शेवट सांग, जास्त बोलणार नाही आता, प्रबोधन काही करणार नाही. कोणाला आरक्षण मिळतं सांगा बरं? मी तो ओपन मध्ये आहे, बाबा चालले गेले, मी त्यांना त्यांना मी ओपन मध्ये आहे, कारण मी क्रिमिलेअर आहे ना भाऊ, आव्हाड साहेब क्रिमिलेअर आहे ना. आता क्रिमिलेअरवर तुम्ही मी बसतो का आरक्षणामध्ये? तेच सांगतो, माझं पुढचं तेच आहे की क्रिमिलेअर मध्ये आपण आहे, त्यामुळे आपल्याला आरक्षण नाही, आपण झिरो आरक्षणवाले आहे आणि असायलाच पाहिजे. जे या महाराष्ट्रात ज्या ज्या जातीमध्ये सक्षम लोक झालेत त्यांना आरक्षणाची गरज काय? आणि म्हणून मी मागे बोललो तर माझ्या माझा शर्ट पकडून मला दोन तीन जणांनी बसवलं जागेवर, खरं बोललो म्हणून. का मी बोललो होतो की ओबीसी मध्ये ज्याप्रमाणे नॉन क्रिमिनल क्रिमिनलची अट आहे त्याचप्रमाणे एससी आणि एसटी मध्ये लावा, कारण तिथे काहीच घरं फक्त जे आहेत ना, जसे मराठ्यांमधले काही घरं श्रीमंत झाले त्याचप्रमाणे एससी आणि एसटी मध्ये काहीच घरं पुढे चालले.
पहिल्यांदा भाजप, मग काँग्रेस आहे, मग राष्ट्रवादी आहे, मग शिवसेना आहे, मग अपक्ष आहे.
घराने घर आता आमच्याकडे घरं म्हणतात, तुमच्यात घराने म्हणतात, असा विषय आहे. ते घरं पुढे गेले.
आता भाजप, काँग्रेस.
आता तुम्ही लक्षात घ्या की त्या एससी मध्ये एसटी मध्ये साहेब जे शिष्यवृत्ती आपण परदेश शिष्यवृत्ती दिली त्यामध्ये कोणाचे मुलं मुलं गेले हो?
आधी काही गडबड.
कोणाचे गेले? I S officer, I P S officer, राजकारणी लोक, श्रीमंत लोक. मग जो भीमनगर मधला जो आदिवासी पाड्यावर गरीब बसेला आहे त्याला कुठे आरक्षण आहे? तसंच ओबीसीच आहे. ओबीसी मध्ये काही प्रगल्भ जातींनी, पुढारी जातींनी, समाजांनी आणि त्यातल्या श्रीमंत लोकांनी आज का बरं या क्रिमिनलला विरोध करतो आपण? क्रिमिनल काढून टाका ओबीसी का? तेच सांगतोय. अरे समाज आपलाच म्हणतोय ना, क्रिमिनल काढून टाका.
महोदय,
काय तर मग डॉक्टर कुठेचा मुलगा त्याच्यात लागेल,
भास्कर जाधवांना नाही
तो परदेशात जाईल, तो शिकेल, तो मोठा होईल.
इकडे द्यायला इकडे द्यायला पाहिजे.
गरिबांचं कोणाला घेणं ना हो? आरक्षण थोडी गरिबांसाठी थोडी मागताय कोणी. प्रत्येक जण आरक्षण मागतोय आपल्यासाठी, श्रीमंत लोकांसाठी. गरिबांसाठी आरक्षण संबंधच नाही आहे. कोणत्या जातीचा गरिबाचा संबंध येऊन राहिला आरक्षणाचा? तो गरीब आज भीमनगरमध्ये आमचं छोटंसं गाव, छोटंसं आहे, एक पोरग एक घर गेलं, बाकीचे घर तसेच आहेत, बौद्ध समाजाचे पडलेले, मातंग समाज तसेच आहेत. एक घर गेलं की तेच घर, त्याच्याच घरात त्याचा आजोबा, त्याचा पंजोबा, त्याचा नातून, तेच चाललं. ओबीसी तर तेच चालू आहे, आता मराठाची तेच होईल.
काही आवश्यकता नाही आहे. एक बघा, आणि म्हणून खऱ्या अर्थानं आता मग तिथं पुन्हा टीका होईल की याला आर्थिक आरक्षणाचा असं घोडघोड करून आर्थिक आरक्षण, माझं तसं म्हणणं नाही आहे. कारण एस सी आणि एस टी हा समाज हजारो वर्षापासून दबलेला, पिचलेला, वंचित समाज आहे. त्याचं आरक्षण कदापिही काढता कामा नये. पण तो बाकीच्यांसाठी तरी आर्थिक निकषात जायला पाहिजे. मग त्या मराठा असो, ओबीसी सगळेच असो, एस सी एस टीचा हक्क आहे. हजारो वर्षाच्या दबलेल्या जाती आहेत. आणि म्हणून या पद्धतीनं विचार करून जर आपण पुढे गेलो तर सगळ्या समाजाला न्याय देता येईल. आणि भांडणं कशासाठी करतो मला समजत नाही. फक्त राजकीय हेतू साध्य करण्यासाठी आपण भांडणं करतोय, दुसरं काहीच करत नाही. परंतु माझं जरांगे पाटलांना तुम्ही आवाहन केलं तसं मी पण करू इच्छितो
त्याच्या पुढे दिलीप लांडे.
की एकेरी भाषा चांगली नाही, शोभनीय नाही आहे, आपण नाही करायला पाहिजे. महाराष्ट्राची आपली चांगल्या भाषेत सुद्धा तुम्हाला टीका करता येते, पण एकेरी भाषेत बोलणे आणि समाज असा नाही आहे, कोणताही समाज पाहत असतो, विचार करत असतो. एक आज मॉब फेमिना झाला, आपण सगळे मॉब म्हणून झालं, चला चालला सभा, याची सभा होते, याची सभा होते, त्याची सभा, सगळे पडून राहिले. मॉब फेमिना दुसरं काय याच्यामध्ये सायकोलॉजी होऊन जाते.
इथं नाही,
परंतु त्या याच्यामध्ये जनरल पब्लिक एवढी मोठी, जर बच्चूभाऊ तुमच्या माझ्यासमोर जर अशी पंचवीस लाख आणि पन्नास दहा लाख जर लोक पाहिले तर मी पण काही बोलायला लागतो, माणसाचं डोकंच राहत नाही. आणि म्हणून माझी त्याही मित्राला विनंती आहे सभागृहाच्या माध्यमातून की जरा शांततेनं, जरा सबुरीनं, एकेरी भाषेत न बोलता आणि जे होऊ शकते तेच होणार आहे.
सात वाजता बंद होणार आहे.
त्यामुळे समाजालाही समजतं, आम्हालाही समजतं आणि तुम्हालाही समजतं.
आता उद्याच
त्यामुळे शांततेनं जर घेतलं तर जरांगे पाटील साहेबांचाही विषय पुढे जाईल, धनगर समाजाचाही जाईल, सगळ्या समाजातील. पण कुठंतरी राजकीय अभिनिवेश ठेवून जर आपण सगळेजण काम करायला लागलो तरच हे विषय संपतील, अन्यथा हे विषय संपणार नाहीत. महाराष्ट्र पेटेल. कोणत्याही नेत्यांना किंवा कोणत्याही राजकीयाला टार्गेट न करता, काय
मग अपक्ष आहे, सात वाजून जाते.
बाजूला ठेवून, बाजूला ठेवून, राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून, बाजूला ठेवून, बाजूला ठेवून, बाजूला ठेवून. भास्करराव, तुमची सूचना, तुम्ही एवढा आदरणीय, तुमची सूचना मान्यच असते मला. आणि म्हणून या आरक्षणाच्या याच्यामध्ये, आणि सगळ्यांना माहिती आहे हो, सगळ्यांना माहिती आहे, वेळ लागणार आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे डेडलाईन देणे, माझे आमचे मनोज जरांगेंनाही विनंती आहे की तुमचं आंदोलन खूप चांगलं झालं, छान झालं, फक्त ते झुंडशाहीकडे जे झुकलं बाकीचं ते योग्य नव्हतं. कारण शेवटी कोणाचे घरं जाळणे हे ह्या गोष्टी ज्या घडतात त्या महाराष्ट्रात घडू नयेत, भविष्यातही घडू नयेत. कोणी घडवलं याच्या मागचा सूत्रधार कोणते पाहत बसा, आपल्याला काही घेणदेण नाही. पण त्यामुळे आंदोलन बदनाम होतं, त्यामुळे लोकांमध्ये आपसापसामध्ये क्लेश निर्माण होतात, तणाव निर्माण होतात. आणि म्हणून आंदोलनकर्त्यांनी तेवढीच दखल घेतली पाहिजे की आपण शांततेनं आपली मागणी मांडली पाहिजे. आणि इतका हट्ट की याच डेडलाईन पर्यंत शेवटी एक वेळेस काय, तर मी तर शेवटी एकच सांगेन, आपण सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत ना, आहेत की नाही? बच्चूभाऊ तुम्ही जसं म्हणता, एक थोडंसं मी त्याच पद्धतीने बोलायचा प्रयत्न करतो. शेवटचं वाक्य बोलतो आणि संपतो की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी आता राजीनामे द्यावे. राजीनामे नका देऊ, हे बाजूला काढा, हे बाजूला काढा. आणि या महाराष्ट्रातले ज्यांना ज्यांना राजकीय आरक्षणातलं खूप नॉलेज आहे आणि त्यांना खूप काही समस्या आरक्षणाच्या बाबतीत, त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांना इथं बसवा आणि याचा निर्णय करायला लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.